पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पुण्याच्या राजकारणात मोठा भूकंप झालाय. तब्बल बावीस माजी नगरसेवक आणि प्रमुख पदाधिकारी आज भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. यात सर्वात मोठं नाव आहे गोल्ड मॅन म्हणून ओळखले जाणारे दिवंगत मनसे नेते रमेश वांजळे यांची कन्या सायली वांजळे. सायली वांजळे यांच्या भाजप प्रवेशाने खडकवासला आणि वारजे भागात भाजपला मोठी ताकद मिळणार आहे. दुसरं नाव म्हणजे सुरेंद्र पठारे. वडगाव शेरीचे आमदार बापू पठारे हे नुकतेच राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडून आलेत, पण त्यांचे पुत्र सुरेंद्र पठारे मात्र भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. लोकसभा निवडणुकीतही त्यांनी मुरलीधर मोहोळ यांचा प्रचार केला होता. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत मुंबईत हा मेगा भरतीचा कार्यक्रम पार पडतोय. पर्वती, वडगावशेरी आणि शिवाजीनगर मतदारसंघातील अनेक दिग्गज नेते यात सामील आहेत. यामध्ये माजी नगरसेवक बाळा धनकवडे यांचंही नाव चर्चेत आहे. महापालिका निवडणुकीत कमळच जिंकणार या विश्वासामुळे इतर पक्षांतील नेत्यांच्या भाजपमध्ये रांगा लागल्याचं चित्र आहे. यामुळे पुण्याच्या राजकीय समीकरणात मोठी उलथापालथ होणार हे नक्की. या मेगा भरतीमुळे भाजपला पुणे महापालिकेत फायदा होईल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.